रोकडे ज्वेलर्सच्या भंडारा शाखेनं शुक्रवारी मकर संक्रांती निमित्तानं खास कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी महिलांचा सहभाग लक्षणीय होता. रोकडे ज्वेलर्स नेहमीच प्रत्येक सण खास पद्धतीनं साजरा करत असतो. यातच महिलांसाठी खास सण म्हणून ओळख असलेल्या मकर संक्रांतीचा सण साजरा करताना रोकडे ज्वेलर्सचा उत्साह पाहण्यासारखा असतो. म्हणूनच या उत्सवाचा एक भाग म्हणून महिलांसाठी एक विशेष ऑफर लाडली बेटी योजना सुरू करण्यात आली, ज्यामध्ये जुन्या सोन्याच्या मोबदल्यात एकशे एक टक्के परतावा दिला जाईल आणि सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर विशेष पंचवीस टक्के सूट देण्यात आली. यासाठी मात्र काही अटींची पूर्तता करावी लागेल. यावेळी मनोरंजनासाठी विविध क्रीडा स्पर्धा, रोमांचक फोटो आणि सेल्फी झोन, सरप्राईज ॲक्टिव्हिटी ठेवण्यात आल्या होत्या. विविध बक्षिसं जिंकण्याची संधी महिलांच्या उत्साहात आणखी भर घालत होती. रोकडे ज्वेलर्सच्या संचालिका अनामिका रोकडे, संस्कृती रोकडे आणि कार्यक्रम व्यवस्थापक शुभांगिनी खेडीकर या कार्यक्रमात विशेष पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. भंडारा शहर आणि परिसरातील अनेक प्रमुख महिला व मैत्रिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्वांनी या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेतला आणि तो यशस्वी केला. किटी पार्टी, मासिक बचत योजना आणि इतर विशेष कार्यक्रमांसाठी भंडारा शोरूमशी देखील संपर्क साधता येईल. तर आगामी रोकडे ज्वेलर्स कार्यक्रम आणि ऑफरबद्दल माहितीसाठी रोकडे ज्वेलर्सला इंस्टाग्राम आणि facebook वर फॉलो करा आणि टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन सहा आठ एक शून्य एक शून्यवर संपर्क साधता येईल.